Welcome back to my channel friends. कशा आहात तुम्ही सगळे? तर आज बनवणार आहे मी मटण. तर
तर एका पातेल्यामध्ये मी बारीक चिरून कांदा परतून घेतलेला आहे चांगला.
त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे आणि मार्केटमधून जे मटण आणलेलं आहे ते स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये हळद मीठ मिक्स करून आपण घेणार आहोत. मटणला थोडंसं मीठ थोडं जास्त टाका, कारण की चव छान येते त्याला. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि जो आपण कांदा परतलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे. तर अळणी पाणी करण्यासाठी आपण ते आता त्याच्यामध्ये टाकणार आहे, चांगलं हलवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता चांगलं मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे. थोडंसं करपेल असं बारीक गॅसवर, मीडियम गॅसवर हे परतून घ्यायचं आहे चांगलं. तर बरेच दिवस झालं होतं की मटण बनवायचं मिस्टरांच्या ऑफिसमध्ये द्यायचं होतं, त्यांना खूप आवडतं माझ्या हातचं मटण, चिकन, मासे वगैरे. दरवेळेस मी काही ना काही त्यांच्यासाठी बनवून, त्यांच्या स्टाफसाठी बनवून मी ते देत असते. तर आता आपण गरम पाणी ठेवलं आहे एका टोपामध्ये, त्याच्यावरतीच ठेवायचं आहे कारण की वाफेने पाणी गरम होतं. तर आता इकडे मी बारीक कांदा चिरून घेतलेला आहे सुकं करण्यासाठी. तर हा बारीक चिरलेला कांदा एका मी प्लेट बाउलमध्ये काढलेला आहे आणि इकडे मी कांदा, खोबरं, लसूण, आलं हे मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. थोडंसं परतून घ्यायचं आहे लाल होईस्तोवर आणि मग मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि हा बारीक चिरलेला कांदा, जसं कोणाला उभा बारीक चिरलेला कांदा आवडतो, कोणाला आडवा आवडतो, तर मी आडवा कापून टाकते. आणि हे पाणी आपलं गरम झालेलं आहे, आपण ते त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आता तुम्ही बघू शकता चांगलं तेल सुटलेलं आहे त्याला. तर आपण ते पाणी एकदा त्याला हलवून घ्यायचं आहे आणि नंतर पाणी परत त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर बरेच दिवस झाले हा व्हिडिओ काढलेला आहे, पण एडिट करून टाकण्यासाठी वेळच नाही भेटलेला, कारण की मध्ये आम्ही कोकणात गेलो होतो फिरायला. तुम्ही माझे ब्लॉग बघितलेच असतील. तर त्याच्या आधी मी हा व्हिडिओ काढलेला आहे, पण आज मी तो हा व्हिडिओ सोडते एडिट करून, कारण की वेळच भेटत नव्हता. घरात घरातली पण बरेच काही कामं राहिली होती आणि कार्यक्रम सुद्धा होते, त्यामुळे मला वेळच नाही भेटला. तर आपण ते गरम पाणी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता चांगलं मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पाणी कमी पडलं असेल तर तुम्ही एका टोपामध्ये ठेवून परत तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये, पण गार पाणी टाकू नका, कारण की चव काही येत नाही त्याला. गरम पाणी टाकल्याने चव छान येते. तर आता हे अर्धा पाऊण तास आपल्याला वेळ लागणार आहे शिजण्यासाठी.
मला वाटतं थोडंसं पाणी कमी पडत आहे मला, तर त्यासाठी मी एका टोपामध्ये पाणी ठेवलेलं आहे. हे गरम झाल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये ओतणार आहे. तर तसं माझं मटण शिजत आलेलं आहे. तर तोपर्यंत मी एका कढईमध्ये सुक्याची तयारी करत आहे, कारण की वेळ खूप कमी होता माझ्याकडे. त्यांना एक वाजेपर्यंत मला डबा द्यायचा होता. तर त्यासाठी मी अकरा साडे दहा अकरा वाजता स्वयंपाकाला लागलेली आहे. तर एका कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल तेलामध्ये जिरे मोहरी ते टाकायचं आहे आपल्याला. चपात्या व चपात्या वगैरे, भाकरी आणि भात हे सगळं मी करून ठेवलेलं आहे. तर आता फक्त सुकं आणि रस्सा करायचा राहिला होता, त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर आपण फोडणी दिलेली आहे जिरे मोहरीची. जो आता आपण बारीक चिरलेला कांदा आहे तो आपण त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. तो कांदा आपण आता मिक्स करूया त्याच्यामध्ये आणि चांगला लाल होईपर्यंत आपण तो परतून घेणार आहे. मार्गशीर्ष महिना आता येणार आहे, तर एक महिनाभर आपल्याला काही खाता येणार नाही, कारण की मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवीची पूजा वगैरे आपण मांडतो वगैरे. तर खास करून स्त्रियासाठी तरी मार्गशीर्ष महिन्यामध्ये चिकन मटन वगैरे कोण खात नाही. तर चांगला बघा कांदा परतत आलेला आहे, लाल झालेला आहे चांगला. कांदा पट लाल होईपर्यंत परता, कारण की जर तुम्ही असंच थोडंसं परतून टाकला तर तो कांदा कच्चा लागेल, चांगली चव लागणार नाही. तर चांगला लाल होईपर्यंत कांदा परतून घेऊया. तोवर आपण मसाल्याची तयारी करूया. तर आता इथे मी घरचा मसाला आहे, तिखट मसाला, तो वापरलेला आहे. थोडं मीठ, हळद, अजून हा मीठ मसाला आहे तो वापरलेला आहे. जर तुमच्याकडे मीठ मसाला नसेल तर चिकन चिकन मसाला तुम्ही वापरू शकता. आणि गरम मसाला एक गरम मसाला एक वापरलेला आहे मी, ते ते सुद्धा तुम्ही त्यात मिक्स करू शकता. आता हे चांगले मिक्स करून घेऊया आपण. आणि जो आपण मसाला परतलेला आहे टाकणार आहे कांदा टाकून, आधी आपण कांदा परतून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये वाटलेला मसाला टाकणार आहे. थोडासा कमी वाटत आहे तर त्यामुळे मी अजून थोडा मसाला त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर हे चांगलं मस्त एकजीव करून घेतलेला आहे. मसाला सुद्धा लाल होईपर्यंत थोडंसं परतून घ्या, कारण की आधी आपण मसाला परतून घेतलेला आहे, त्यामुळे जास्त हलव जास्त वेळ ठेवायची गरज नाहीये. तर आपण जे मसाले मिक्स केले होते मगाशी, तर ते आपण आता टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर चांगलं हलवून घेणार आहे.
मुलांसाठी आळणी पाणी हे शरीराला खूप चांगले असते. शक्यतो तुम्ही जास्त करून मुलांना आळणी पाणी देत जावा. त्यांनी सर्दी खोकला वगैरे जास्त घशाला थोडंसं पोरांना बरं वाटेल, लवकर राहील सुद्धा. तर हा मसाला माझा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता चांगला परतून सुद्धा झालेला आहे, मस्त लाल दिसत आहे आणि वास पण खूप छान येत आहे. असं वाटतं जेवण करून घ्यावं पटकन, भूक तर खूप लागलेली आहे. तर जो आपण चिकन पातेल्यामध्ये जे शिजवलं होतं आळणी पाणी, त्याच्यामधलं काही आळणी काही चिकन काढून मी सुक्यासाठी मिक्स केलेलं आहे. तर चांगलं परतून मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. खूप भारी वास तर मला खूप भारी येत आहे. वास बघूनच मला भूक लागलेली, असं वाटतं मी कधी जेवायला घेते. तर त्याच्यावर बारीक चिरून कोथिंबीर तुम्ही टाका. ज्यांना आवडत नाही ते टाकत नाहीत, पण कोथिंबीरीशिवाय दिसायला खूप छान दिसते कोथिंबीर टाकली तर, त्यासाठी मी कोथिंबीर वगैरे टाकते. चव पण छान येते कोथिंबीरीची चव टाकल्यावर. तर आता आपण रश्श्याची तयारी करणार आहोत. तर दुसऱ्या कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये जो आपण मिक्स केलेले मसाले आहेत, जे सुक्याला वापरलेले आहेत तेच मसाले आपण रश्श्याला सुद्धा वापरणार आहे. रस्स्याला थोडंसं मीठ कमी टाका, कारण की आपण आळणी पाणीमध्ये आधी ऑलरेडी मीठ टाकलेलं असतं, त्यामुळे थोडंसं मीठ कमी घेऊ शकता तुम्ही. लागलं तर तुम्ही वरून टाका, पण खरट झालं तर आपल्याला मीठ परत काढता येणार नाही, कमी पडलं तर वरून टाकू शकतो. तर ते मसाले आपण आता मिक्स करणार आहे त्याच्यामध्ये चांगलं एकजीव करून घ्या. जसं तुम्ही मला मोठ्या व्हिडिओला सपोर्ट करताय तसं शॉर्ट व्हिडिओला सुद्धा सपोर्ट करा. तर थोडेसे फोटो <laughs> सेल्फी सुद्धा काढला आहे मी. तर एकीकडे आता आपण मटण काढून घेतलं होतं एका टोपामध्ये, तर ते पाणी थोडं राहिलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मटण सुद्धा ठेवलेलं आहे मी. रश्श्यामध्ये मटण थोडंसं ठेवावे लागतं कारण की चव येते, पाणी पाण्याची त्याला चव कळणार नाही कशाची भाजी आहे, तर त्यासाठी थोडंसं मटण त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि जो वाटलेला मसाला आहे आपण परतून घेतलेला तो त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. जो कढईमध्ये मसाला राहिलेला आहे त्यासाठी मी थोडंसं गरम पाणी करून त्याच्यामध्ये टाकणार आहे आणि मिक्स करून थोडंसं गरम झालं की परत त्याच्यामध्ये टाकणार आहे.
तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला आव आवडली असेल, माझी रेसिपी आवडत असतील बनवलेले, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला एक बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, जेणेकरून मी नवीन नवीन रेसिपी व्हिडिओ वगैरे अपलोड करेल ते तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळत राहील आणि सगळ्यात आधी तुम्हीच बघाल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.